श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या रविवारी म्हणजेच चार ऑगस्टला आहे अमावस्या. या आषाढ अमावस्येलाच आपण दीप अमावस्या किंवा मग दर्श अमावस्या किंवा गटारी अमावस्या असा वेगवेगळ्या नावाने ओळखत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व असतं. या अमावस्येच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा अनेक पटीने सक्रिय होत असतात आणि त्यामुळेच याचे जे काही परिणाम आहेत तर ते आपल्यावरती, आपल्या घरातील व्यक्तींवरती, आपल्या मुलांवरती सुद्धा आपल्याला दिसून येत असतात. तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहेत. त्यांच्या जीवनातील विघ्न, संकटे, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर व्हावेत असं प्रत्येकाची इच्छा असते. आणि सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा कुठेही कमी राहता नये किंवा माझी मुलगी कुठेही कमी राहता कामा नये, तर यासाठी आपण हे जे उपाय आहेत तर ते अमावस्येच्या आणि पौर्णिमेच्या दिवशी करत असतो. दीप अमावस्येला मुलांसाठी शक्यतो करून अनेक खूप छान छान असे उपाय केले जातात. कारण दीप म्हणजे काय तर दिवा. ज्या प्रकारे दिवा तेवत राहतो आणि आपल्या स्वतःला प्र प्रकाशित करतो, त्याच प्रकारे आपले मुलंसुद्धा आपल्या जीवनाचा एक प्रकारे प्रकाशच आहे. तर आपल्या मुलांवरती येणारे सर्व संकट, विघ्न, दोष, अडचणी, नजरदोष, करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता हे जे काही दोष आहेत तर ते संपून जावे असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर ह्यासाठीच आपल्याला या अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांवरनं काही वस्तू ओवाळून टाकायच्या असतात, जेणेकरून जे काही नजरदोष त्यांना लागलेले आहेत तर ते दूर होईल आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रात म प्रगती होईल, कोणतंच संकट हे त्यांच्यावरती येणार नाही. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातली सर्व नकारात्मकता बाहेर काढायची असते, म्हणजेच काय तर संपूर्ण घर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं असतं. आता तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सकाळी बाराच्या आत हा उपाय करायचा आहे. आता बघा, रविवार असल्यामुळे प्रत्येकाची मुलं घरीच आहेत. मुलांसाठी, मुलींसाठी, कोणाहीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सकाळी बाराच्या आत हा उपाय करता आला तरच करा, नाही तर मग तुम्हाला डायरेक्ट पुढच्या अमावस्येच्या वेळेस करावा लागेल. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहेत. आता कोणकोणत्या वस्तू लागणार आहेत तर ते सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया. पण त्या अगोदर बघा बघा काही मुलं अशी असतात ना, खूप अभ्यास करतात पण त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, आणि काही खूप हुशार मुलं असतात आणि अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष विचलित होतं, किंवा काही मुलांना खूप अभ्यास करून ही लक्षात राहत नाही, किंवा नोकरीमध्ये अनेक समस्या येत असतात. खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही नोकरीमध्ये समस्या येतात. तर ह्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. याने मुलांची चिडचिड, हट्टीपणा, तापटपणा सर्वच कमी होत असतं. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यापासून तुम्हाला एक थोडासा भात तयार करायचा आहे. तांदळाचा भात तयार करत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही आहे, साधा आपला भात फक्त शिजवायचा आहे. त्याच्यानंतर तो भात जो आहे तर तो शिजवल्यानंतर खाली काढून घ्यायचा. त्यानंतर तो थंड करायचा. त्या भातावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे. दही आवर्जून टाकायचं, दह्याशिवाय तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. दही टाकायचं आहे थोडंसं वरण भातावरणं. त्याच्यावरती तुम्हाला आपण जी आपल्या घरामध्ये अगरबत्ती लावतो, धूप लावतो, तर त्याची जी रक्षा खाली पडलेली असते बघा, तर त्याची थोडीशी रक्षा त्यावरती टाकायची आहे आणि एक लिंबू तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. तर हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांना बसवायचं आहे. बसवल्यानंतर तुम्हाला मुलांचा चेहरा जो आहे तर तो पूर्वेकडे, तुमचा चेहरा पश्चिमेकडे अशा पद्धतीने करायचा आणि त्यानंतर मुलांवरनं हा जो उतारा आहे तर तो तुम्हाला सात वेळेस ओवाळायचा आहे. ओवाळत असताना माझ्या मुलांची जी काही नजर आहे तर ती संपूर्णपणे निघून गेलेली आहे. आल्याची गेल्याची, आईवडिलांची, बाहेरच्यांची, सर्वांची नजर निघू दे, त्यांच्यावरचे विघ्न जे आहे तर ते सर्व दूर होऊ दे, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि हा उतारा जो आहे तो सात वेळेस मुलांवरून ओवाळायचा. आणि तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या टेरेसवरती जिथे कुठे पक्षी येत असतील तर त्या पक्ष्यांना तुम्हाला हा उत-, उतारा जो आहे तो, तो खाण्यासाठी ठेवायचा आहे. आता पक्ष्यांनी तुम्ही संध्याकाळपर्यंत ब-, वाट बघायची, पक्ष्यांनी खाल्ला असेल तर ठीक, नाही खाल्ला तर एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता मुलांसाठी, मुलींसाठी, दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचा मुलगा कितीही लहान असू द्या, त्याचं वय कितीही असलं तरीही तुम्ही हा उपाय त्याच्यासाठी करू शकता किंवा कितीही मोठा असला त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असेल तर त्यांच्या फोटोवरनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो अगदी साधा आणि सोपा उपाय आहे तर तो या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी बाराच्या आत हा उपाय करायचा आहे. तर नक्की करा, तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल की सर्व संकटे, दोष, अडचणी, विघ्न, दारिद्र्य, नकारात्मकता दूर होऊन आपल्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प-, प्रगती होईल. त्यांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा सर्वच दूर होईल आणि त्याचबरोबर त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला मुलगा किंवा मुलगी बाहेर गेली आहे तर तो सुखरूप घरी यावा यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो अगदी मन लावून करा. बघा, कोणतंही संकट त्यांच्यावरती येणार नाही आणि आपल्याला माहीत असतं का कोणतं संकट कधी येईल, तर त्यासाठीच मुलांचं संकट दूर व्हावं यासाठी तुम्ही हा उपाय करा. आता, अ, बघा, घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यानंतर, अ, महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला हा उपाय अमावस्येला ह्या अमावस्येला नाही करता आला तर पुढच्या महिन्यातली जी श्रावण अमावस्या आहे, पिठोरी अमावस्या आहे, तर त्यालासुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. नक्कीच तुम्हाला याचे फायदे होईल. त्याच्यानंतर तुम्ही हा उपाय मुलींसाठीही करू शकता. दोन मुलं घरामध्ये असतील तर दोघांसाठीही करू शकता. दोघांसाठी सेपरेट सेपरेट भात शिजवायची गरज नाही आहे, एकच भात शिजवायचा आणि सेपरेट सेपरेट उतारे जे आहेत तर ते तयार करायचे. दोन कागद घ्यायचे, त्यावरती दोन उतारे हे जे आहेत तर ते तयार करायचे आणि दोन्ही उतारे तुमच्या टेरेसवरती, बाल्कनीत किंवा घरासमोर तुम्हाला पक्ष्यांना खायला ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी.